रोजच्या उपयोगात पडणाऱ्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, बेसन लाडू चविष्ट होण्यासाठी बेसन जाडसर दळावे, त्यामुळे लाडू टाळूला न चिटकता छान होतात. टीप नंबर 2, कधीही काजू कोणत्याही फोडणीत किंवा तेलात तळायचे असतील तर मंद गॅसवर तळायचे असतात, नाहीतर तेल जास्त गरम झाले असल्यास पॅन थोडा वेळ गॅसवरून उतरवून तेल थोडे गार करून घ्यायचे आणि मग टाकायचे, म्हणजे मग काजू करपणार नाहीत. टीप नंबर 3, मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने त्वचेत चमक येते आणि रंग सुधारतो. तसेच मिठाचे पाणी त्वचेच्या मृत पेशी काढून टाकण्यास मदत करते. टीप नंबर 4, तिळाची चटणी बनवताना त्यात थोडं खोबरं, कढीपत्ता, शेंगदाणे भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घाला, यामुळे चटणी खूप चवदार होईल. टीप नंबर 5, पोळ्या करताना ओटा सगळ्यात जास्त खराब होतो, त्यामुळे सगळ्यात आधी ओट्यावर छान न्यूजपेपर टाकून घ्या, म्हणजे कणिक भिजवताना पोळ्या करताना कणिक ओट्यावर सांडणार नाही आणि उडाली तरी ओटा घाण होणार नाही. टीप नंबर 6, पोहे करताना 1 चमचा साखर घातली की पोहे छान नरम होतात व चवीलाही छान लागतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.